भाजपा आमदार नितेश राणेंनी महंत रामगिरी महाराज यांची भेट घेतली. काल रात्री उशिरा रामगिरी महाराज यांच्या मठात दोघांची भेट झाली. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राणेंच्या कामाचं रामगिरी महाराजांनी कौतुक केलं आणि यावेळी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. तर नितेश राणे यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर टीका केली. उद्धव ठाकरे हे पाकिस्तानचे एजंट असल्याचा घणाघाती टोला नितेश राणे यांनी ठाकरेंना लगावला. बाळासाहेब ठाकरे हे कडवट हिंदू होते आणि ते जर आता हयात असते तर त्यांनी उद्धव ठाकरेंना लाथ मारून बाहेर काढलं असतं, अशी जोरदार टीकाही त्यांनी केली.
औरंग्याचे पिल्लावळ त्यांनी दुसऱ्यांना शिवद्रोही बोलू नये. उद्धव ठाकरेच्या मुख्यमंत्रीच्या काळात जेवढ्यांदा पाकिस्तानचे झेंडे फडकवले गेले, जेवढ्यांदा पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं गेलं, अजूनपर्यंत कुठल्याच मुख्यमंत्रीच्या काळात एवढं पाकिस्तानचे झेंडे दिसलेले नव्हते. म्हणजे तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कमी आणि उद्धव ठाकरे पाकिस्तानी एजंट म्हणून जास्त काम करत होते.